राज्य शासनाच्या वतीनं शेतकऱ्यांना मोफत फवारणी पंप वाटप करण्यात येत असून यासाठी अर्ज करण्याचं आवाहन जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी केलं आहे.
जिल्हा कृषी अधिकारी डी गावसाने यांनी ही माहिती दिली. राज्य एकात्मिक सोयाबीन विकास आणि मूल्य साखळी विकास योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 100% अनुदानावर फवारणी पंप देण्यात येणार असून या योजनेअंतर्गत 1480 पंप वाटप केले जाणार असून आजतागायत 5000पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत. आणखी ज्यांना अर्ज द्यायचे आहेत त्यांनी अर्ज करावेत असं आवाहन कृषी अधिकारी डी गावसाने यांनी केलं.
आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये राज्य पुरस्कृत एकात्मिक सोयाबीन विकास व मूल्य साखळी विकास योजना या योजनेच्या माध्यमातून फवारणीचे पंप, ज्याची किंमत साधारणतः 3400 रुपये आहे, हे 100% अनुदानावर देण्याची योजना जाहीर केली आहे. त्याची मुदतवाढ 14 ऑगस्टपर्यंत पहिल्यांदा होती, नंतर 26 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ झालेली आहे. भरपूर शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत. साधारणतः एक 5000च्या पुढे शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत. साधारणतः आपल्याला 1480 स्प्रे पंपचं वाटप करायचं आहे. याची निवड लॉटरी पद्धतीने राज्यस्तरावर होणार आहे. अजूनही काही शेतकऱ्यांनी जर याच्यामध्ये अर्ज करायचे राहिले असतील तर आपण अर्ज करू शकता, असं आवाहन मी या ठिकाणी करतो.